आता प्यायच्या पाण्याची हालतच आहे.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपल्याला तर दोन तीन दिवसाचा दौरा होता, त्याच्यामुळे बायकोने आपल्याला बॅग आवरून दिली. बायको असल्याचा एवढा एक मोठा फायदा आहे बरं का, आपल्याला काही आवरावं नाही लागत. ती बॅग आवरून दिली आणि आता रात्रीचे जवळपास बारा वाजले होते, आपण निघालो होतो आपल्या कामाला. गाडीत बसलो तर बघितलं का एकच कांडी, मित्राला गाडी दिली असंच कांड होऊन जातं, त्याच्यामुळे ती एक काळजी घ्यावी लागली. आता गाडी आपण पार्क केली आणि निघालो तर बघा
कोण नाही गाका जा तुम्ही.
धर धर तू त्याला धर धर.
कुत्र्याचं हमल्याला कसं तरी उत्तर देऊन पुढं निघालो, कारण आता दोन तीन दिवसासाठी गाद्या बिद्या गाडीत सगळं भरून घेतलं पाहिजे, कारण राहायची सोय कशी काय होती माहीत नसतं. आणि हे ड्रायव्हर मामा आमची गाडी चालवायला, आणि गाडी ही मोठी गाडी होती आमची मस्त आणि बघा कसे गाणे लागलेत निघाले निघाले. एक पाच सहा तासाच्या प्रवासानंतर आमची गाडी पोहोचली ना, सकाळ झाली ती. आणि आता इथं आम्हाला ही आमची राहायची सोय बरं का दोन तीन दिवसाची, आणि मस्त आणि सोय झाली सगळी एकदम छान छान. दगडे सरांना राम राम केला आणि आता दोन तीन दिवस आपल्या आपल्या पद्धतीने आपण कामं करीत होतो, वेगवेगळ्या गावात हिंडलो. फिरणं म्हणजे काय असतं मित्रांनो, नुसतंच समुद्र डोंगर असं नाही, ते म्हणलं थोडं गावातलं जीवन बी बघितलं पाहिजे. इथं सकाळ सकाळ पापड्या चालल्या होत्या तांदळाच्या. आपण किती विकसित झालो आहे मला माहीत नाही, पण अजून पण काही लोकांना प्यायच्या पाण्यासाठी दोन दोन तीन तीन किलोमीटर उन्हात तानाचं हिंडावं लागते, कामं सोडून फक्त तेवढंच काम करावं लागते. आपण पण दोन तीन दिवस उन्हाळवाणी हिंडलो एकदम, वेगवेगळे पाडे बघितले, वेगवेगळे घरं बघितले, वेगवेगळ्या लाईफस्टाईल बघितल्या. म्हणजे कधी कधी असं वाटतं आपण खरंच खूप लई सुखी इथं. काही लोकांना खायची सुद्धा भ्रांत पडलेली आहे, एवढं आपलं भारी काम चाललं आहे इकडं. आणि वेगवेगळ्या ठिकाणी हिंडलो, वेगवेगळे अनुभव आले. आणि एक बाबा काय म्हणतात बघा.
पाऊस भरपूर होत असेल ना इकडं?
लय भरपूर पाऊस होता.
आता हे- आता सध्या प्यायच्या पाण्याचं कसं असतं मग?
आता प्यायच्या पाण्याची हालतच आहे. आता नळ येतात.
नळाला पाणी येतं का?
हं.
भाताची शेती होती ना फक्त?
तर भाताचीच शेती.
मग आता क- पाणी तर अजिबातच नाही दिसत कुठं.
अजिबातच नाही. पावसाळ्यातच फक्त एकच सीझन.
आणि हे आज गाया तर लय हिंडताना दिसतात मोकळ्या.
मग आता त्या मोकळ्याच.
त्यांना क- चारा फिरा काय?
ती कशी जंगलात गेले, झाड फुटलेलं असेल तर झालं.
म्हणजे घरी बांधित नाही का त्यांना?
काही लोक घरी नाही बांधत. चारा टाकावा लागतो ना.
मग त्यांचं दूध बीध कोण काढित का नाही?
मग त्यांचं मालक आहेत त्यांचं.
मालक येतो पण फक्त ब- हे नाही.
टायमापुरता.
ओके. स- त्यांना प्यायला पाणी पण नाही, काहीच नाही दिसत आहे ना?
टायमापुरता नाही. पाणी तर नाही, तर तिथं पाणी आहे थोडा. विहीर आहे तिथं नवीन काढलं. जुनीच होती पण आता काढले वाटतं. बांधले व्यवस्थित. भरपूर पाणी आहे तिथं.
हम्म, हम्म, हम्म.
ते पाणी असून फायदा नाही.
बाबांच्या बोलण्यावरून असं ध्यानात आलं का इकडल्या भागात जर पावसाळा संपला, एकदा पाणी कमी झालं, चारा कमी झाला, तर जनावरांना मोकळं सोडून द्यायचं, त्यांनी त्यांचा चारा शोधायचा, पाणी शोधायचं, हे त्यांचं त्यांचं बघायचं. आपल्याला जर उन्हाचं पाच मिनटं पाणी उशिरा भेटलं तर आपल्या जीवाची किती लाय होती आपल्यालाच माहिती. तर या जनावरांची काय परिस्थिती होत असेल हे त्यांच्या मनालाच माहीत. मुकं जाणार आहे ना, बोलू शकत नाही ना.
होऊ लागले गाणे ना.
पण भारी म्हणतो गाण्याची ती.
बोल आता.
न.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच,
मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच, नाच रे
अरे मोहन किती खुश होतो.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच
मोरा
मोहन खुश हा.
रे मोरा नाच.
नाच.
ह्या दोन तीन दिवसात असं वाटलं का प्रगती माणसाची थोडीफार कमी जास्त असली तरी जमन, पण प्यायला स्वच्छ पाणी आणि खायला पोटभर पाहिजे भाऊ सगळ्यांना, बाकी सगळं नंतर बघता येईल.